जुन्नर तालुक्यातील वाटखळ गावचे वीस वर्षीय युवक निखिल घोलप हे दिनांक एक ऑगस्ट रोजी हरवल्याची तक्रार ओतूर पोलिसात दाखल करण्यात आली होती. त्यानंतर ओतूर पोलीस तपास करत होते, परंतु तपासावेळी पोलिसांच्या लक्षात आले की ही हरवल्याची तक्रार नसून यात घातपाताचा विषय असू शकतो. त्यानंतर पोलिसांनी तपासादरम्यान अभिषेक घोलप व जितेंद्र घोलप यांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली असता पोलिसी खाक्यात दाखवता क्षणी जमिनीच्या वादातून निखिल घोलप याला घोडेगाव येथील निर्जन मनुष्य डोंगरावर नेऊन त्याच्या डोक्यात व छातीत दगड घालून निर्दयीपणे खून केल्याची या दोघांनी कबुली दिली. जुन्नर पोलिसांनी या आरोपींना न्यायालयात दाखल केले असता या युवकांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. जुन्नरहून Focus maharashtraसाठी कैलास बोडखे.